नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पवित्र पोर्टलमार्फत दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आलेली आहे, जे विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले होते. तर काही दिवसा अगोदर नव्याने तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थी यांनी निवडलेले होते. तर आता आणखी एक यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यावर सूचना पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर आणि सूचना कशा प्रकारची आहे बघा मित्रांनो. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक एक पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास रिक्त पदासाठी पात्र उमेदवाराची शिफारस झाली आहे. तर ज्या कॅटेगरीमध्ये समांतर आरक्षणावाले पदे रिक्त राहिलेले आहेत त्यांचे सर्वसाधारण आरक्षणामध्ये रूपांतरित करण्यात आलेले होते आणि त्याची यादी जी आहे ते पंचवीस जूनला आपण पाहिलेली होती. मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळेतील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागावर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शिफारस यादीच्या वेळी लाल रंगामध्ये दर्शविण्यात आले होते व ते प्रसिद्ध करण्यात आले नव्हते. पंचवीस जूनला जे यादी जाहीर करण्यात आलेली होती त्यामध्ये काही जे खाजगी संस्थेची जागा ज्या ते रिक्त राहिलेल्या होत्या त्या त्या ठिकाणी दर्शविलेल्या नव्हत्या. या काही महत्त्वपूर्ण सूचना आहे, ह्या तुम्ही वाचू शकता. संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा ही सर्वसाधारण यादी कशा प्रकारची आहे. तर तर बघा, पवित्र शिक्षक रिक्रुटमेंट विदाऊट इंटरव्ह्यू टेट दोन हजार बावीस. ठीक आहे. एज्युकेशन लेवल सेकंडरी, मीडियम मराठी आहे. कट ऑफ बघा, ओपन कॅटेगरी एकशे पंधरा आहे या ठिकाणी, ओ बी सी कॅटेगरी एकशे तेरा, विमुक्त जमाती एकशे दहा, विमुक्त जमाती व्ही जे ए एक्क्याण्णव म्हणजे हे भूकंपग्रस्तवाले आहेत, एन टी बी एकशे चौदा, ई डब्ल्यू एस एकशे बारा. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार हा कट ऑफ दिलेला आहे. हा कट ऑफ व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि याच्या आधारावर तुमची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर टोटल छप्पन विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल केलेले आहे. एकशे छप्पन विद्यार्थ्यांचे नाव या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. बघा, जनरल मेरिट लिस्ट टेट मार्कनुसार या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचे टेटचे मार्क्स दिलेले आहे, पोस्ट दिलेली आहे, सब्जेक्ट, टीचिंग मीडियम, कॅटेगरी, संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर कट ऑफनुसार तुम्हाला ही यादी चेक करावं लागेल किंवा तुम्ही संपूर्ण यादी पण चेक करू शकता. या यादीमध्ये आपलं नाव सर्च करायचं आहे की नाही, तर नंतरच आपली यादी तुम्ही चेक करायची. तर खाजगी संस्थेमध्ये या जागा रिक्त होते, त्यामध्ये बघा रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहे. रयत शिक्षण संस्था सातारा तुम्ही चेक करू शकता. एकशे छप्पन विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे.
तर ही जी यादी लावण्यात आलेली आहे, जे समांतर आरक्षण जागा रिक्त राहिलेले आहे त्या त्या कास्टमध्ये ह्या जागा कन्वर्ट केलेल्या आहेत. तर तुमच्या कॅटेगरीमध्ये समांतर आरक्षण असते, त्यामध्ये भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन कर्मचारी यासारखे समांतर आरक्षण असते. त्यामध्ये ह्या जागा पूर्णपणे भरल्या गेल्या नाही आणि या जागा रिक्त राहिलेल्या आहे. सर्व जागा कन्वर्ट करून जनरल कॅटेगरीमध्ये ॲड केलेले आहेत. तर हे पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.